दिवंगत ज्येष्ठ अभिनेते ravindra mahajani यांच्या पत्नी व अभिनेता gashmeer mahajaniच्या आई माधवी महाजनी यांचं चौथा अंक नावाचं आत्मचरित्र नुकतंच प्रदर्शित झालंय. या पुस्तकात माधवी यांनी वानखेडे स्टेडियम आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या संबंधित एक किस्सा सुद्धा नमूद केलाय. माधवी एकेकाळी वानखेडे स्टेडियममध्ये नोकरी करत होत्या, त्याच वेळेसचा हा किस्सा आहे. वानखेडे स्टेडियममध्ये नोकरी करत असताना माधवी यांना प्रचंड त्रास दिला गेला. या घटनेबाबत जेव्हा शिवसेना प्रमुख बाळासाहेबांना कळलं तेव्हा त्यांनी नेमकं काय केलं याचाच एक खास किस्सा या पुस्तकात सुद्धा सांगितला गेलाय. माधवी वानखेडे स्टेडियममध्ये मेंटेनन्सचं काम करत होत्या. त्यांच्या हाताखाली 8 मुलं कामाला होती. स्वच्छता, स्टॉक बघणं ही कामं माधवी बघायच्या. तिथल्या एकूण स्टाफपैकी माधवी एकट्याच पदवीधर होत्या. पण त्यातून तिथल्या काही मुलांच्या मनात त्यांच्याबद्दल आकस निर्माण झाला. त्यांच्या ऑफिसमध्ये दोनदा लेट मार्क चालत असे, पण एकाच महिन्यात जर तिसरा लेट मार्क झाला तर एका दिवसाचा पगार कापला जाई. अशा वेळी स्टाफची ती मुलं त्यांच्या नावापुढे लेटमार्क झाल्याचं दर्शवण्यासाठी लाल चौकोन करायचे. एकदा माधवी ऑफिसमधून घरी आल्या होत्या तेव्हा त्यांचे पती ravindra mahajani यांची मुलाखत घेण्यासाठी कोणीतरी पत्रकार बाहेर बसले होते. माधवी यांच्या मनात मात्र राग खदखदत होता. सगळं काम मी नीट करत असताना माझे रेकॉर्ड कोणीतरी खराब करत होतं असं त्यांनी रवींद्र यांना सांगितलं. मात्र हेच संभाषण मुलाखत घेणाऱ्या तरुणाच्या कानावर पडलं. त्यानं त्यांच्याशी काहीही न बोलता परस्पर बाळासाहेब ठाकरेंच्या पत्नी म्हणजेच मीनाताई ठाकरे यांना फोन केला. त्या पत्रकारानं दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ त्यानं माधवी यांच्यासाठी घेतली. अरे, एवढीशी गोष्ट थेट बाळासाहेबांना कशाला सांगायची, याची काहीही गरज नव्हती असं माधवी म्हणाल्या. पण त्यांच्या भेटीची वेळ त्यानं घेतली होती. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळी ते बाळासाहेबांकडे गेले. माधवी त्यांच्या घरी गेल्या तेव्हा बाळासाहेबांनी त्यावेळेसचा त्यांचा युनियन लीडर मोरेला मातोश्रीवर बोलावलं. तो आला तेव्हा तो खूपच घाबरलेला होता. घाम पुसतच तो आला होता. बाळासाहेबांनी त्याला फैलावर घेतलं. या कोण आहेत माहिती आहे का? त्यांच्या वाटेला जर कोणी गेलं तर बघा असं त्याला सुनावलं. मीनाताई देखील घरी होत्या. त्यांनी माधवी यांना आत बोलावलं. त्यांचं बोलणं वगैरे झालं. त्यानंतर मात्र माधवी यांना ऑफिसमध्ये कुणीही त्रास द्यायला धजावलं नाही. तेव्हा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला, तसेच हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी lokmat filmyला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा lokmat filmy.